Miraj विधानसभा मतदारसंघातून सलग 4 वेळा आमदार म्हणून निवडून आल्याबद्दल आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज मिरजमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाच्या सदस्यता अभियानासंदर्भात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला याबद्दलची माहिती देण्यात आली. मंत्रिपद नाही म्हणून विकास निधीला खीळ बसणार नाही, पूर्वीपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला जाईल असा विश्वास माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केला. जास्त आमदार निवडून आल्यामुळं काही जिल्हे जरी मंत्रिपदापासून वंचित असले तरी पुढील काळात या जिल्ह्यांना नक्की मंत्रिपद मिळेल अशी आशा आहे. त्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही म्हणून कोणत्याही कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नये. पक्षवाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. वरिष्ठांच्या सूचनेनुसार जे भाजपाचे सदस्य नोंदणी करतील त्यांनाच पुढे पद किंवा उमेदवारी दिली जाणार आहे अशी माहिती आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी दिली. यावेळी सुमनताई सुरेशभाऊ खाडे, भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे, ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, माजी महापौर संगीताताई खोत, संजय धामणगावकर, धनंजय कुलकर्णी, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, भाजपा युवा जिल्हाध्यक्ष राज कबाडे, भाजपा युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर, मिरज पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी, मिरज पश्चिम मंडल अनिता हरगे, जयश्रीताई कुरणे, रुपाली देसाई, माजी नगरसेवक निरंजन औठी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बाबासाहेब अळतेकर, विक्रम पाटील, ईश्वर जनवाडे, उमेश हरगे, जयगोंड कोरे हे उपस्थित होते.
सिरियस घ्यायचा आहे आणि अभिमान वाटला पाहिजे आपल्या लोकांना की ज्याचं पक्षाचं नेतृत्व आपले नरेंद्र मोदी करतायत त्या पक्षाचा मी सदस्य आहे. हा अभिमान आहे आम्हाला आणि त्या अभिमान वाटण्यासाठी आपण नोंदणी केलीच पाहिजे. तर त्या दृष्टिकोनात आपण ते नोंद कराल अशी मी आपल्याला विनंती करतो. एक गोष्ट अशी, जाता जाता बाबा म्हणून गेले की थोडे नाराज आहे, कुठं कुठं नाराज आहे, काय काय नाराज आहे, कुठं झालं, काय झालं, कसं झालं, 5 महिने मिळाले, पुन्हा 2.5 वर्ष मिळाले, आता पुढं 2.5 वर्ष मिळतील, त्याची चिंता तुम्ही कशाला करता? पक्षाला पक्ष चालवायचा आहे, महाराष्ट्र चालवायचा आहे. आज गर्दी जास्त झाली. आपण 137 दोघे सगळे मिळून आपण 237 झालो, 288 पैकी 237 झालोय. हा इतिहास झालाय आपल्याला. आणि 237 मधून आपण आपल्याला फक्त 40 काढायचे. आता 40 मंत्री होत असतील, त्यामध्ये जातीपातीचे असतं सगळं, सिनियरिटी बघितली जाते, काम बघितलं जातं आणि ह्या दृष्टिकोनातून हे मंत्रीपद 40 निवडले जातात.
मग भाऊलाच का नाही? पण ज्या वेळेला हे ठरलं गेलं दिल्लीमध्ये, त्यावेळेला काही जिल्हे आताच्या मुवमेंटमध्ये घेतले. अमित शहाने सांगितलं सगळ्यांना न्याय द्या आणि सगळ्यांना थोडासा अनुभव येऊ द्या. या दृष्टिकोनातून आपले सगळे 16-18 जिल्हे आपले हे ह्यापासून वगळले गेले. असा जिल्हा वगळणं हे उचित नाही, पण पक्षाचं धोरण आहे, पक्षाची भूमिका आहे. नाही तर मग सांगलीला काल म्हणले की सांगलीला एवढे मातबर झाले, 4-4 मंत्री असायचे, 5-5 मंत्री असायचे ना, सांगलीला वगळलं गेलं, कसला पक्ष तुमचा? आमचा पक्ष आमचा पक्ष, तुमच्या पक्षाचं काय झालं ते पहिलं बघा, हे आम्ही सांगितलं, बरोबर. पण ह्या गोष्टी करत असताना आपण नाराज न होता पक्षाने भरभरून दिलं ना. आज पक्षानं जर मला विचार केला तर मला भरभरून दिलं. मला 5 वेळा पक्षाने आमदार केलं. किती वेळा? 5 वेळा. 2 वेळा मी महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो, 2 वेळा मी जिल्हा अध्यक्ष होतो, कमिट्या भरपूर मिळाल्या, सामाजिक न्यायमंत्री कॅबिनेट दर्जा मिळाला, कामगार मंत्री कॅबिनेट दर्जा मिळाला आणि आमच्या मिरजेला कधीही मान सन्मान मिळाला नव्हता. तो मान सन्मान आपल्या पक्षानं आपल्या मिरजेला दिला, कॅबिनेट मंत्री दिलं आणि पालकमंत्री पद दिलं. नाहीतर मिरजेला कधी आला असता पालकमंत्री? कडेगाव, कडेपूर, इस्लामपूर, ओके, इकडं नाही, पण तोही मान सन्मान आपल्या पक्षाने दिला. मग असं पक्षानं जर भरभरून दिला असेल आणि थोडं जर थांबा म्हणलं असेल, काही दिवस थांबा म्हणले असतील, तर आपण थांबणं उचित आहे आणि आपलं पक्षाचं काम आपण जोमानं करणं जरुरीचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण नाराज व्हायचं नाहीये. आणि मंत्री होतो तो पैसा आला होता, मंत्री नाही तर त्याच्यापेक्षा पण जास्त पैसा येईल विकासाला, ती चिंता आपण करू नका. मिरज तालुक्यामध्ये पैसा येईल, 5 नंतर तुम्हाला समजेल की पैसा किती आला. त्यामुळे विकासाला कुठं खीळ बसणार नाहीये. आपण चिंता आता काय चालत असेल, आता मंत्री आहेत मग पैसे कुठे यायचे, अडचण आहे ना? तसं नाही. ज्यावेळी मंत्री नाहीये, जे आपले आमदार आहेत त्या आमदाराला थोडं झुकतं माप देवेंद्र भाऊ देणारच आहे. त्यामुळे आपल्याला पैसे येतील, उरलेली कामं सगळी संपली. भाऊ मग अशी म्हणले की काही नाराजी शहरामध्ये, नाराजी शहरातले रस्ते तर आम्ही आता जवळजवळ आता चालू झाले, काही संपले रस्ते संपले, आता रस्ते आहेत तेच करतोय आम्ही, बाकी काय आम्हाला करण्याचा अधिकार नाही आणि करू पण नाही सगळ्या गोष्टी. पण काय कामं ज्यावेळी 100 कोटी आपल्याला आले त्यावेळी 60 कोटी आपण सांगलीला दिले आणि आपण 40 कोटी घेतले. त्यावेळी लोकांची जरुरी काय होती? एक सब्जी मंडी, एक मच्छी मार्केट होतं, स्टेडियम दुरुस्त करायचं होतं, बालगंधर्व दुरुस्त करायचं होतं, लक्ष्मी मार्केट दुरुस्त करायचं होतं, आपलं वारकरी भवन मात्र बनवायचं होतं. पण ह्या गोष्टी करत असताना नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांना आपणाला थोडी शिंगी लावली.
प्रस्ताव पाठवले गेले. प्रस्ताव पडल्यानंतर पूर्णतेचे प्रस्ताव आले तेव्हा शासनाने मंजुरी दिली. पण ज्यावेळी प्रस्ताव मंजूर खाली आले त्यावेळी इथं काही पूर्णता नव्हती, ही अडचण आपल्याला.